नमस्कार, vidya Ranpise चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? आम्ही पण बरे. तर म्हणताल आज काय विद्याताई कुठे इथं दुसरीकडे दिसायला लागले. तर विशेष काही काही नाही, आम्ही आमच्या इथे छोटंसं महादेवाचं मंदिर आहे तिकडे आलेलो आहे. मंदिरात आलं म्हणजे व्हिडिओ काढायला आलो होतो इथे, शॉर्ट व्हिडिओ रील्स बनवायला. तर छोटंसं म्हणजे आता मातीला छान छान इथं कलर वगैरे मंदिर आम्ही मा आम्ही महाशिवरात्रीला येऊच नक्की येऊच नक्की तेव्हा पण पण व्हिडिओ काढू नक्की. पण आलो आम्ही व्हिडिओ काय छोटंसं समोर समोर छान आहे. गेल्या वर्षी एक व्हिडिओ व्हिडिओ लाईक करा, लाईक करा, लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा, चॅनल सबस्क्राईब करा विसरू नका नका. दाखवतो मोठं मंदिर तुम्हाला आतमध्ये थांबा. आताचं मंदिर आहे, हर हर महादेव. बघा किती छान मंदिर आहे, छोटंसं आहे, जास्त काही मोठं नाही आहे. आदित्य आलाय बनेलवरच आहे, जवळच आहे, काही जास्त लांब नाही. त्याच्यामुळे बाहेर खेळत असताना इथं बायका लाकडं तोडतात, जवळ झाडं तोडली तर झाडं आहेत ना मोठ्याली, आरोही आहे बसली लास्ती. आणि हे बघा आतमध्ये बायका आता गेल्या पुढं. हे रेस कोर्स बघा. मला लाईव्ह चालू असताना बघ दोन तीन ताईनी दादाने विचारलं, ताई गाडी कसली आहे? ती लाल गाडी आपल्या खिडकीतून दिसती का? ती गाडी बघा इथं आतमध्ये आता आहे, पाणी मारतात त्या गाडीतून पलीकडे. आम्हाला वॉचमॅन सोडत नव्हते, एक दुसरे वॉचमॅन आमच्या घराच्या गेटजवळ त्यांनी सोडलं, पण इकडचे वॉचमॅन आतमध्ये येऊ देईना. मी रील्स बनवायला लागली तर नाही बोलले, ओरडायला लागली. ओरडाय म्हणजे म्हटलं तुम्हाला कोणी विचारलं? मग त्यांनी फोन केला यांना की सोडू द्या, त्या विचारून आले, तेव्हा मग मला येऊ दिलं. तर मी एक व्हिडिओ काढला आणखी, म्हटलं आता काढावं पुढं गेलं तर त्या भाऊंनी मला सोडलं. इथून बघा घरी जायला रस्ता आहे. बघा इथं बसलेत कामावर आमच्या इथल्या बायका आहेत इथं. व्हिडिओ का पर काढाय परमिशन नाही, पण मी गपचूप चोरून काढायला लागले. वॉचमॅन बघितलं तर ओरडल आणि मारू नको कुठं जावं. आणि हेलिकॉप्टर आलं होतं तिथं समोर, म्हणून आम्ही म्हणलं वॉचमॅनला उगाच नाही का, त्याला पण कोणी बघितलं तर म्हणतील कसं काय सोडलं यांना, त्यालाच ओरडतील, म्हणून आम्ही इथे गपचूप थांबलो आणि आम्ही चाललो आहे. त्या बायका आहेत आमच्या इथल्या, तुला नाही तिकडं.
तुला तुला ओळखीचे व्हिडिओ काढाय परमिशन नाही, पण आम्ही ते वॉचमॅन भाऊ चांगले आहेत, ओळखीचे आहेत म्हणून त्यांनी सोडलं, परमिशन नाही. इथंच काढायचं आपण पहिले रील्स आहे ना रे, तेव्हा जास्त गवत होतं. आधी तेव्हा बनेलवर चालाय, बाहेर खेळत होता तसंच. आणि इथं आरोही बघा कशी पळते, तिथं गवत असते, काढतात ते आता उन्हाळ्यात लई होत वाळून जातं ना, म्हणून काढून ठेवत करतात. आज बघा कसं हिरवगारी बाया बसल्या तिकडं थोड्याशा. गार बघा किती खाली येते बघा, किती गार खाली येतात बघा. इथं अशा खोळंनी ह्या स्टीलवर नाही बघा, हे जाळे आहे ना, ह्याच्यावर बसतात गारा. आता तर नाही आहे, नाचतात गारा याच्यावर. आरोहीला किती छान वाटते खेळायला. हवा तर एवढी सुटली, पूर्ण माणूस एकदम ही होऊन जाते, इतकी हवा आहे. पण छान पण वाटतं उन्हाळ्यात लय मस्त वाटतं. आता थोडी थंडी आहे तर हवा जास्त लागते, उन्हाळ्यात लय मस्त. हे रेसकोर्स आहे ते बघा तिकडं आहे ना ब्रिज नवीन झालेला आजी आलेला तो ब्रिज आहे हा. इथं ना हेलिकॉप्टर उतरतं, जास्त परमिशन नाही यायला बरं का. आम्ही आलो आहे. तर व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि बेलचं बटन दाबा, जेणेकरून आमचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लगेच येईल. आणि व्हिडिओला सबस्क्राईब नक्की करा. तर बाय, चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. दोघांची बघा मस्ती, खेळणं म्हणणं सगळं संगत चालले. दोघं आलेत घरी, लय येड्यावानी केलं, टी व्ही लावून देऊन बसावं म्हणलं होतं, पण ऐकत नाही. एकाला म्हटलं घेऊन, एकटं कसं बसणार एक कोणतरी, म्हणून मी घेऊन आली. इथं पण नाही शांत बसत, भांडणं भांडणं चालले त्यांचे. हे दगड कोणी तिकडे ओरडतील. C C T V camera लावलेले असतात, परमिशन नसतं तरी पण काढले बरं का मी. चला भेटूया, बाय पुढच्या व्हिडिओमध्ये.
तुला मी.